साईंच्या झोळीत चार कोटी सव्वीस लाखांचं दान, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भिमराज दराडे यांची माहिती. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीनं श्रीरामनवमी उत्सव पार पडला. या उत्सव कालावधीत एकूण रुपये चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भिमराज दराडे यांनी दिली. श्रीरामनवमी उत्सव कालावधीत साधारणतः अडीच लाखांहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये रोख स्वरूपात रुपये एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर दक्षिणापेटीत देणगी प्राप्त झाली आहे. देणगी काउंटरवर एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये, पी आर ओ सशुल्क पास देणगी सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे, online cheque, D D, money order, debit credit card, युपीआयद्वारे एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा, सोने त्र्याऐंशी पूर्णांक तीनशे ग्रॅम रक्कम रुपये सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी व चांदी दोन हजार तीस पूर्णांक चारशे ग्रॅम रक्कम रुपये एक लाख एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर इतक्या दानांचा समावेश आहे. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत एक लाख शहात्तर हजार दोनशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचं वाटप करण्यात आलं. या कालावधीत तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झाली आहे. त्या माध्यमातून बहात्तर लाख एकसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साई प्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावरती द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास व साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा इथं विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतलाय, असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भिमराज दराडे यांनी सांगितलंय.
ओम साईराम. श्री साईबाबांनी त्यांच्या हयातीमध्ये एकोणीसशे अकरापासून शिर्डी येथे श्रीरामनवमी उत्सव सुरू केला होता. चालू वर्षी हा आपला एकशे चौदावा श्रीरामनवमी उत्सव या शिर्डीमध्ये संपन्न झालेला आहे. हा उत्सव तीन दिवस चालतो. यावर्षी पाच एप्रिल ते सात एप्रिल हा उत्सवाचा कालावधी होता. या उत्सवाच्या कालावधीमध्ये साधारणतः अडीच लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि जेव्हा भक्त दर्शनाकरता येतो तेव्हा त्यांनी साईबाबांना भरसो भरभरून दान पण केलेलं आहे. या तीन दिवसामध्ये जे आपल्याकडे दान प्राप्त झालं त्याची आज मोजदाद केलेली आहे. या मोजणीअंती जवळपास चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी एवढी देणगी ह्या तीन दिवसामध्ये प्राप्त झालेली आहे. या देणगीचा आपण तपशील बघितला तर यामध्ये एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर एवढी रक्कम दक्षिणापेटीमध्ये प्राप्त झालेली आहे. देणगी काउंटर जे संस्थांमध्ये आहे त्याच्यामध्ये एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये प्राप्त झालेले आहेत.
आपल्याकडे आरती पासेस आणि दर्शन पासेसच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही लोकांनी ऑनलाईन पण देणगी दिलेली आहे, काहींनी चेकनी दिली, मनी ऑर्डर पण केलेली आहे. याच्या माध्यमातून एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा एवढी रक्कम प्राप्त झालेली आहे. काही भक्तांनी सोने पण दान केलेले आहे. हे सोने जवळपास त्र्याऐंशी ग्राम एवढे सोने देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. या सोन्याची आपण किंमत बघितली तर ती सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी एवढी होते. काही भक्तांनी सो चांदी पण दान केलेली आहे. दोन हजार तीस ग्राम एवढी चांदी या दा दान स्वरूपात प्राप्त झालेली आहे. चांदीची किंमत बघितली तर ते एक लाख एक एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढी होते. या साई भक्तांनी <clears throat> जे साई भक्त दर्शनाकरता आले त्या साई भक्तांची आपण भोजनाची पण व्यवस्था केली होती. या उत्सव कालावधीमध्ये जवळपास साई प्रसादालयामध्ये एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस एवढ्या साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. जे भक्त दर्शनाकरता आले त्यांना आपण बुंदीचं पाकिट हे त्यांना प्रसाद म्हणून देत असतो. या कालावधीमध्ये एक लाख शहात्तर हजार दोनशे एवढ्या भक्तांना बुंदी प्रसादाचं वाटप केलेले आहे. काही साई भक्तांनी जे लाडूचे पाकिट असतात ते पण घेतलेले आहेत. एकूण या उत्सव कालावधीमध्ये तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर एवढी लाडू पाकिटांची विक्री झालेली आहे. या लाडू पाकिट विक्रीच्या माध्यमातून संस्थांना बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये प्राप्त झालेले आहेत. जेवढे काही साई भक्त आपल्या शिर्डीमध्ये आले या सर्व साई भक्तांची आपण राहण्याची व्यवस्था केली होती. संस्थांचे पाच जे निवासस्थान आहेत त्यामध्ये साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवास, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास आणि साई धर्मशाळा या ठिकाणी साई भक्तांनी निवास व्यवस्थेचाही लाभ घेतलेला आहे. उत्सव कालावधीमध्ये जास्त गर्दीची अपेक्षा धरून आपण साई भक्ताकरता मंडपाची पण व्यवस्था केली होती. बऱ्याचशा साई भक्तांनी या मंडपामध्ये निवास व्यवस्थेचा लाभ घेतलेला आहे. एकूणच या उत्सव कालावधीमध्ये साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये येऊन साईबाबांचे आशीर्वाद प्राप्त केलेले आहेत.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें इंटीरियर डिज़ाइनिंग, रिनोवेशन और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है. सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं.
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा. जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने. जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया. जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया.
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है. और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है. कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिजाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए. उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा. तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.